मित्रांनो, कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त उत्पादन आणि जास्तीत जास्त नफा देणारं पीक म्हणजे कोबी. मित्रांनो, कोबी या पिकाचा जर आपण विचार केला तर जास्तीत जास्त लागवडीपासून 65 ते 70 दिवसांपर्यंत तयार होत असते. त्याचबरोबर मित्रांनो, कोबी या पिकाला बाजारात 12ही महिने मोठ्या प्रमाणावर मागणी असते. बऱ्याचदा जर कोबीची आवक जर बाजारामध्ये घटली तर चांगल्या प्रकारे म्हणजेच 20 ते 22 रुपये प्रति किलोप्रमाणे देखील कोबी ही जात असते. पण मित्रांनो, जर काही वेळेस जर हिची आवक वाढली तर 2-3 रुपये किलोसुद्धा हिला कोणी घेत नाही. त्यामुळे मित्रांनो, हे जे पीक आहे हे पीक आपल्या लकवर किंवा नशिबावर अवलंबून असलेलं आहे असं आपण देखील म्हणू शकतो. पण मित्रांनो, याची जर लागवड करायची असेल आणि योग्य भाव जर घ्यायचा असेल तर तुम्ही जून महिन्यामध्ये देखील याची लागवड करून मोठ्या प्रमाणावर नफा तुम्ही कमवू शकता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोबी पिकाच्या ज्या टॉप व्हरायटी आहेत याविषयी संपूर्ण डिटेलमध्ये आपण माहिती बघणार आहोत. त्यामध्ये आपण त्या व्हरायटी कोणत्या ऋतूमध्ये कोणत्या महिन्यामध्ये आपण लागवड करू शकतो, त्याचबरोबर तिचा गड्ड्याची साईज किती किलोपर्यंत किती ग्रॅमपर्यंत येईल याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत इन्फॉर्मेटिव्ह असल्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. जर मित्रांनो तुम्हाला कोबीची लागवड ही जून महिन्यामध्येच म्हणजे पावसाळ्यामध्ये जर करायची असेल, जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये जर करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला आज ज्या या व्हरायटी सांगणार आहे यापैकी कुठल्याही एका व्हरायटीची तुम्ही निवड करू शकता. त्यामध्ये मित्रांनो नंबर 1ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे वीर 333. मित्रांनो, वीर 333 ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी तयार होण्यासाठी 65 ते 70 दिवस लागतात. त्याचबरोबर मित्रांनो, हिचा जर आपण वजनाचा किंवा साईजचा जर विचार केला तर 800 ते 900 ग्रॅमपासून जास्तीत जास्त 1 किलोपर्यंत याच्या गड्ड्याची वजन येत असते. त्याचबरोबर मित्रांनो, ही कोबी जी असते तो वीर 333 या कोबीचं जे रूप आहे ते अत्यंत आकर्षक असल्यामुळे त्या देखील याला बाजारात मोठ्या प्रमाणावर मागणी असते. त्याचबरोबर मित्रांनो, लांब वाहतुकीसाठी देखील ही व्हरायटी अत्यंत उपयोगी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ही जी घाण्या रोग त्याचबरोबर बुरशीजन्य जे रोग आहेत त्या रोगांविषयी लढण्यासाठी ही एक अशी सक्षम व्हरायटी आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही वीर 333चा देखील लागवडीसाठी आपल्या शेतामध्ये वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 2ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे युरो 2. मित्रांनो, युरो 2 ही व्हरायटी देखील लागवडीपासून 60 ते 70 दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हिचा साईजचा जर आपण विचार केला, हिच्या आकाराचा जर आपण विचार केला तर 800 ग्रॅमपासून तर 1 किलोग्रॅमपर्यंत याचं वजन येत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, याची लागवड करत असताना तुम्हाला प्रति एकराकरिता 30,000 रोपांची गरज लागणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी अत्यंत चांगली आहे आणि आकर्षक असल्यामुळे हिला बाजारात देखील चांगल्या प्रकारे मागणी असते. त्याचबरोबर लांब पल्ल्याच्या वाहतुकीसाठी देखील युरो 2 ही व्हरायटी अत्यंत चांगली आहे. त्याच्यामध्ये बुरशीजन्य रोग किंवा रस शोषणारे जे कीटक आहेत यांच्यासाठी सहनशील अशी एक नामांकित युरो 2 ही व्हरायटी आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही युरो 2चा देखील वापर आपल्या शेतामध्ये लागवडीसाठी करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 3ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे डॉलर.
डॉलर ही व्हरायटी मित्रांनो 85 ते 90 दिवसात तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. डॉलरचं एक विशेष म्हणजे याची जी साईज आहे ती साईज अत्यंत मोठी असल्यामुळे ही देखील वजनाला जास्त येत असते. याच्यामध्ये 1200 ग्रॅमपासून तर जास्तीत जास्त 2 किलोग्रॅमपर्यंत डॉलर ही व्हरायटीचा गड्डा येत असतो. त्यामुळे मित्रांनो इतर व्हरायटींच्या तुलनेत हिची साईज मोठी असते, त्याचबरोबर वजन देखील जास्त मोठ्या प्रमाणावर येत असतं. त्यामुळे ही उत्पादनासाठी अत्यंत नावाजलेली एक व्हरायटी आहे. डॉलर या व्हरायटीचं विशेष म्हणजे बुरशीजन्य रोग, त्याचबरोबर पांढरी माशी आणि रस शोषणारे जे कीटक आहेत या कीटकांच्या प्रादुर्भावाकरिता ही अत्यंत सहनशील अशी एक डॉलर व्हरायटी आहे. डॉलर ही व्हरायटी लागवड करत असताना प्रति एकरी 25 ते 26 हजार रोपांची संख्या तुम्हाला या ठिकाणी लागू शकते. मित्रांनो इतर या व्हरायटी आहेत या व्हरायटींपेक्षा तुम्हाला याची लागवड करत असताना पातळी लागवड करायची आहे, म्हणजे दाट करू नये. त्याच्यामध्ये 1 ते 1.5 फुटाचं अंतर झाडामध्ये असणं गरजेचं आहे. झाडामध्ये जेवढं जास्त अंतर असेल तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तेवढ्याच गड्ड्याची साईज ही मोठी होणार आहे. त्यामध्ये मित्रांनो नंबर 4ची जी व्हरायटी आहे, नावाजलेली व्हरायटी आहे, ती म्हणजे रॉयल बॉल. रॉयल बॉल या व्हरायटीचं विशेष म्हणजे 800 ग्रॅमपासून तर 1 किलोग्रॅमपर्यंत याची साईज येत असते. त्याचबरोबर मित्रांनो ही व्हरायटी लागवडीपासून 60 ते 70 दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. जर याची साईजचा जर आपण विचार केला तर याची साईज मध्यम साईज असते, त्यामुळे हिला देखील बाजारात मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. या व्हरायटीचं विशेष म्हणजे करपा आणि घाण्या रोगासाठी अत्यंत सहनशील आहे. त्याचबरोबर या व्हरायटीचं विशेष म्हणजे ही व्हरायटी तुम्ही खास करून पावसाळ्यात लागवड जर केली तर हिचं चांगल्या प्रकारे उत्पादन तुम्हाला भेटू शकतं. त्याचबरोबर मित्रांनो नंबर 5ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे रॉयल स्टार. रॉयल स्टार ही व्हरायटी देखील मित्रांनो 60 ते 70 दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर रॉयल बॉल या व्हरायटीपेक्षा हिचा आकार हा मोठा असतो. त्याचबरोबर 1 ते 1.25 किलोपर्यंत या व्हरायटीचं वजन येत असतं. या व्हरायटीची देखील तुम्ही लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो या 5 व्हरायटींपैकी कुठल्याही एका व्हरायटीची निवड करून तुम्ही पावसाळ्यात जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये केव्हाही या व्हरायटीची लागवड करू शकतात. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.